आपण त्यांचे समान व्हावे असं आपले बोध करा. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. जय महाराष्ट्र. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव शिल्ला
तुम्ही घेतले का पाठांतर?
आज 15 ऑगस्ट आहे.
उद्या तुम्हाला परत मागणं सांगायला लावावं लागेल.
15 ऑगस्ट आपला हा आज स्पेशल आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. मला माझ्या देशाचा खूप खूप आहे.
जरा कोर्टात जागी बसायचं. हा, बसा तिथं कोर्टात जागी. सार्थक, अजून थोडा मागं सर कोर्टात जागी. झालं का? यानंतर इयत्ता पहिली कियारा पुरुषोत्तम अडसूळ. असू दे, असू दे, ये.
Good morning everyone. My name is Kiara Purushottam Arsul. Today is 15 August. We are celebrating Independence Day. It is our national festival. We got freedom British rule. Jai Hind, Jai Maharashtra.
यानंतर इयत्ता दुसरी संजीवनी.
नमस्कार, माझे नाव संजीवनी अनिल चिलमे आहे. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजेच 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना आपण वंदन करूया. मला माझा भारत देश अभिमान वाटते. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता पहिली सार्थक.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, आज तुम्हाला मी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट, आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. 1947 साली भारताला इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाला. ही स्वातंत्र्याची वेळ
घाबरू नको, बोल.
अनेक वीरांनी प्राणाची आहुती देऊन मिळवली असे म्हणून माझे दोन दोन वेळा संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर सबीर.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन, इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी विनंती. आज 15 ऑगस्ट आहे. आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, सगळे मिळून राष्ट्रगीत म्हणतो. भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर राजवीर.
सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजवीर. आज 15 ऑगस्ट हा दिन आपण साजरा करतो. 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर सर्वज्ञ.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, सगळे मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरव.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. पण आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपल्या भारत देशाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी यासारखी महान नेत्यांची आठवण ठेवण्याचा हा दिवस आहे. आपण ही चांगली माणसे आहोत, देशासाठी काहीतरी चांगलं करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सिद्धेश.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमले छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट बद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी 1947 साली भारताला इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाला. ही स्वातंत्र्याची भेट आपल्याला अनेक वीरांनी आहुती देऊन मिळवून दिली. आपण ही चांगले माणसे आहोत, देशासाठी काहीतरी चांगले करावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
यानंतर वेदांत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट आहे. या दिवशी आपण झेंडावंदन साजरा करतो. 15 ऑगस्ट आपला राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. आज आपण इथे स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत, तरी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यामुळे आपण स्वातंत्र्याचा श्वास घेत आहोत, कारण त्यांनी आपल्याला ही अमूल्य भेट दिली आहे. आपणही एक जबाबदार नागरिक म्हणून देशप्रेम, एकता आणि प्रगतीसाठी काम केले पाहिजे. शिक्षण, स्वच्छता आणि शिस्तीचा स्वीकार करून आपण भारताला अधिक महान बनवू शकतो. भारताला भ्रष्टाचारापासून मुक्त करावे. चला तर आपण सर्वजण मिळून भारताच्या विकासासाठी काम करूया. आपणही एक जबाबदार नागरिक म्हणून भारताचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे गरजेचे आहे. आपल्या देशाला शूरसेना थोर महापुरुषांनी लाभलेला आहे. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यापासून प्रेरित होऊन आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपण गरजेचे आहे. आपण सर्वजण मिळून स्वातंत्र्य दिन साजरा साजरा केला तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. स्वातंत्र्यानंतर भारताने सर्व क्षेत्रात खूप प्रगती केलेली आहे. विविधतेत एकता हे एक भारताचे वैशिष्ट्य आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर सर्वेश.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. पण 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या भारताला ब्रिटिशांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर खूप अत्याचार झाले. इंग्रजांच्या या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करून देण्यासाठी अनेक अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मोलाचे बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारखे क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिक यांनी मोलाचे योगदान दिले. मित्रांनो, दरवर्षी 15 ऑगस्ट हा दिवस येतो. आपण स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना मनात जागृत होते. आजच्या या पवित्र दिवशी राष्ट्रध्वजाला वंदन करूया आणि राष्ट्राच्या कल्याणाचा संकल्प करूया. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
यानंतर स्वराज सर.
तिचा वर्ग असेल ना?
ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले. नमस्कार, माझे नाव स्वरा आहे. आज मी आपल्यासमोर 15 ऑगस्ट निमित्त भाषण सादर करणार आहे. ते आपण शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. 15 ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. स्वतंत्र भारतीय सैनिकांच्या अनेक कठोर संघर्षाने आणि बलिदानानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपल्या सर्वांसाठी सर्वात भाग्यवान दिवस आहे, कारण अनेक वर्षांच्या गुलामगिरीनंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले तेव्हा आपले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड केली. त्यांनी प्रथमच आपली राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथील लाल महालावर आपला तिरंगा ध्वज फडकवला. म्हणूनच मला जाता जाता एवढे बोलावेसे वाटते. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे भारत महान, म्हणूनच आहे भारत महान. तिरंगा आमचा प्राण आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा मान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर आरोही अडसूळ.
तिरंगा झळकतो आभाळामध्ये, तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतोय मातीतल्या प्रेमामध्ये, गौरव वाढतोय मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन, शहीदांच्या त्यागाला करूया वंदन. जय हिंद जय भारत हेच आमचे बंधन, जय हिंद जय भारत हेच आमचे बंधन. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक व पालक व प्रिय मित्र मैत्रिणी, प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. या या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या आपल्या प्राणाची आहुती दिली. 1947 साली आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर आराध्य राऊत.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे स्थान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय शिक्षक व माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मी आराध्या.
आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. 1947 साली अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांसारख्या नेत्यांनी आपल्या देशासाठी मोठे योगदान दिले. आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो, कारण त्यांच्या संघर्षानेही आपल्याला अमूल्य भेट दिली आहे. आपणही जबाबदार नागरिक म्हणून देशप्रेम, एकता आणि प्रगतीसाठी काम केले पाहिजे. स्वच्छता, शिक्षण आणि शिस्तीचा स्वीकार करून आपण भारताला अधिक महान बनवू शकतो. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर भूमिका.
सर्वांना नमस्कार. माझे नाव भूमिका सचिन अडसूळ. आज 15 ऑगस्ट आहे. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. आपण सगळेजण मिळून झेंडावंदन करतो. आपण सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण सगळ्यांना सगळ्या देशाच्या धन्यवाद.
यानंतर माऊली.
तिरंगा आपला मान आहे, पराक्रमाची गाण आहे, भारताची शान आहे, तिरंगा आपला प्राण आहे. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजच्या या दिवशी आपण भारतीय सारे एकत्र मिळून स्वातंत्र्य दिन साजरा करतो. मला माझ्या देशावर खूप अभिमान आहे. भारत मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपला बलिदान दिले. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुखदेव, भगतसिंग अशा हजारो क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर शेवटचं भाषण होईल स्वरा राऊत. शिवांश.
हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा आहे. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आपण येथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकार्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट हा एक भारताचा राष्ट्रीय सण आहे. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यानंतर शिवांश.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवांश आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपण सर्व साजरा करतो. आपला भारत 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण दिले. जय हिंद, जय भारत.
यानंतर छोटासा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होईल. आपल्या शाळेतील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये बसलेला.